नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण, सगळे सोयरे अध्यादेश अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस अगोदर त्यांनी जुन्याच मागण्यांसाठी पुन्हा एल्गार पुकारला आहे. तर तिसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली आहे. 1.5 वर्षापासून त्यांनी मराठा आरक्षणासाठी मोठं वादळ निर्माण केलं होतं. आज जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत अनेक घडामोडी घडत आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. जरांगे पाटलांची तब्येत खालावली आहे. उपोषणावर तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख उपोषणात सहभागी होत आहेत. मसाजोग येथील महिलाही या उपोषणात सहभागी होत आहेत. आता सरकार बहुमताने आहे, समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावं, उपोषणात सहभागी महिलांनी मागणी केली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. मी कालच मागणी केली आहे की सरकार शिष्टमंडळ पाठवावं. सरकारने उपोषण गांभीर्याने घेतलं पाहिजे. लवकरात लवकर शिष्टमंडळ पाठवून यावर निर्णय घेतला पाहिजे. आज उपोषणात वैभवी सहभागी होणार आहे. आईची तब्येत ठीक असेल तर आई पण सहभागी होणार आहे, असे धनंजय देशमुख यांनी सांगितलंय.